तालुक्यात आकांक्षित तालुका कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत जिल्ह्यात महायुतीनं सर्वच्या सर्व नऊ जागांवर विजय मिळवला आहे. तर लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसचे रवींद्र चव्हाण विजयी झाले. विधानसभा निवडणुकीत भोकर मतदारसंघात भाजपच्या श्रीजया चव्हाण विजयी झाल्या. मुखेड मतदारसंघात डॉ तुषार राठोड, देगलूर जितेश अंतापूरकर, नायगाव राजेश पवार, किनवट भीमराव केराम, नांदेड उत्तर शिवसेनेचे बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिण आनंद बोंढारकर, हदगाव बाबुराव कदम आणि लोहा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा विजय झाला. दरम्यान जिल्ह्यात विधानसभेसाठी एकोणसत्तर पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान झालं, तर नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी सदुसष्ट पूर्णांक एकसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली. नांदेड जिल्ह्यात मतमोजणी प्रक्रियेदरम्यान भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे प्रत्येक विधानसभा आणि लोकसभा क्षेत्रातील पाच केंद्रांच्या ईव्हीएम मशीनवरील उमेदवारनिहाय प्राप्त मतांची आकडेवारी ही व्हीव्हीपॅटशी जुळते का याची तपासणी करण्यात आली. जिल्ह्यातील लोकसभेच्या तीस आणि विधानसभेच्या पंचेचाळीस अशा एकूण पंच्याहत्तर केंद्रांची मतमोजणी पडताळणी बिनचूक असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली. लॉटरी पद्धतीनुसार केंद्राची निवड सर्व उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या समक्ष चिठ्ठी काढून केली जाते, तर मोजणीची प्रक्रिया निवडणूक निरीक्षकांच्या पुढे केली जाते. संविधानाच्या अवमानना प्रकरणातून परभणीत निर्माण झालेली परिस्थिती पाहता नांदेडमध्ये पोलीस दलाकडून खबरदारीच्या उपाययोजना राबवण्यात आल्या. या सर्व पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून शांततेचं आवाहन करण्यात आलं. गेल्या आठवड्यात जिल्हा शांतता समितीची बैठकही झाली. नांदेडमध्ये पोलीस दलाकडून सामाजिक संघटनांशी संवाद साधण्यात आला. संपूर्ण भारतात निवडक तीनशे सत्तेचाळीस जिल्ह्यांमध्ये शंभर दिवसीय क्षयरोग मोहिमेस सात डिसेंबर रोजी सुरुवात झाली. यात नांदेड जिल्ह्यातही या मोहिमेला प्रारंभ झाला. नांदेडचा जिल्हास्तरीय उद्घाटन सोहळा नांदेड तालुक्यातल्या तुप्पा प्राथमिक आरोग्य केंद्रात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या मोहिमेची चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सांगता होणार आहे. या मोहिमेच्या माध्यमातून क्षयरुग्ण शोधून त्यांच्यावर उपचार करणं, क्षयरुग्णांचा मृत्यूदर कमी करणं, नवीन क्षयरुग्णांचं प्रमाण कमी करणं, क्षयरोगाविषयी जनजागृती करणं आदी कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. नुकतीच जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांची महापालिकेच्या वतीनं तपासणी करण्यात आली. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत आयोजित त्रेसष्टावी हौशी राज्य नाट्य स्पर्धा नांदेड इथल्या कुसुम सभागृहात पार पडली. या स्पर्धेत वसुधैव कुटुंबकम या नाटकानं प्रथम क्रमांक पटकावला. नांदेड केंद्रावर एकूण तेरा संघ सहभागी झाले होते. नांदेड शहरासह परभणी जिल्ह्यातल्या विविध संघाचे प्रयोग या नाट्यस्पर्धेत सादर झाले. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या बीए, बीकॉम, बीएससी मधील द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष आणि अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या परीक्षा सव्वीस नोव्हेंबरपासून सुरू झाल्या. पहिल्याच दिवशी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ मनोहर चासकर यांनी काही परीक्षा केंद्रांवर अचानक भेट देऊन परीक्षा केंद्रावरील सोयीसुविधेबद्दल नाराजी व्यक्त केली.
श्री क्षेत्र माहूर इथं दत्तशिखर गडावर दत्त जयंती उत्सव सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिभावानं पार पडला. तर उद्या सोळा डिसेंबर रोजी दहीहंडी आणि गोपाळकाला कार्यक्रम होणार आहे. सतरा डिसेंबर रोजी काकड आरतीनं दत्त जयंती उत्सवाची सांगता होईल. नांदेड जिल्ह्यात जागतिक दिव्यांग दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यानिमित्त नांदेड महापालिकेत दिव्यांगांना गौरवण्यात आलं. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त नांदेडमध्ये बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीनं विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. संविधान दिनानिमित्त सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं नांदेडमध्ये हरघर संविधान प्रभात फेरी काढण्यात आली. रॅलीत सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. जिल्हा नेहरू युवा केंद्राच्या वतीनंही संविधान सन्मान रॅली काढण्यात आली.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.